नमस्कार, मी सौ भार्गवी भूषण रत्नाकर आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर दीपपूजनासाठी जे कणकेचे दिवे केले जातात ते कशा प्रकारे करायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी प्रथम साहित्य आपण जाणून घेऊया. अर्धी वाटी रवा, 2 वाट्या कणिक, पाऊण वाटी गोड तेल, छोटा पाव चमचा मीठ, 3 वाट्या चिरलेला गूळ. कृती: अर्धी वाटी रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यावा. तो लालसर झाला की त्यात कणिक घालून लहान आचेवर 5 मिनिटे भाजून घ्यायचा. गॅस बंद करून त्यात पाऊण वाटी तेल थोडं गरम करून घालायचं आणि एकत्र करून ठेवायचं. एका पातेल्यात 3 वाट्या चिरलेला गूळ, किंचित मीठ आणि 1.5 वाटी पाणी घालून गूळ विरघळेल इतकाच वेळ गरम करायचं. ते गुळाचं पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आणि गरम असतानाच भाजलेला रवा कणकेत हळूहळू घालायचं. घट्ट अशी थोडी पिठूळ उकड तयार व्हायला लागेल तेव्हा गुळाचं पाणी घालणं थांबवायचं. तयार उकड जराशी गरम असतानाच घट्ट मळायची. हाताला थोडं गोड तेल घेऊन छोटे छोटे गोळे करावे. त्यांना खोलगट करून दिव्यांचा आकार द्यावा. चाळणीवर तेलाचा हात लावून हे दिवे ठेवून 10 मिनिटे वाफवून घ्यावेत. थंड झाल्यावर चमच्याने किंवा सुरीने अलगद दिवे काढून घ्यावे. या दिव्यात तेलाचेच मोहन असते. कणिक भरपूर मळून घ्यावी म्हणजे दिव्यांना चिरा पडत नाही. दिवे थोडे जाडसर करावे म्हणजे दिव्यांची कड फाटत नाही. कणिक जास्त सैल वाटली तर 1 चमचा कणिक घालून पुन्हा मळायची. खूपच घट्ट वाटली तर गुळाचं पाणी घालावं आणि मळावी. वरील मापात 10 ते 12 दिवे सहज प्रकारे होतात. धन्यवाद.